तेहतीस कोटी देवांच्या राज्यात आपलं मनापासून स्वागत श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम प्रवचन पंचवीस डिसेंबर भगवंताचे स्मरण हेच प्रत्येक साधनाचे मर्म होय एका गावाहून दोन सरकारी बैलगाड्या निघाल्या एका बैलगाडीत सोन्याची नाणी असलेल्या पिशव्या होत्या आणि दुसऱ्या गाडीत बांधकामाचे दगड होते, होते। संबंध दिवसभर प्रवास करून त्या बैलगाड्या तालुक्याच्या ठिकाणी पोचल्यावर गाडीवाल्यांनी त्या गाड्या सोडल्या सोने आणि दगड अधिकाऱ्यांच्या हवाली केले आणि दोन्ही गाड्यांच्या बैलांचा कडबाच घातला तसे भगवंताच्या दृष्टीने विद्वान आणि अडाणी दोघेही सारखेच सुंदर विचारांचा भार डोक्यात वागवला म्हणजे विद्वानाला भगवंत जवळ होतो असे मुळीच नव्हे विद्वान काय किंवा अडाणी काय दोघांनाही बुडविण्या इतका अभिमान प्रत्येकाजवळ असतो विद्वानाला अभिमान जास्त मारक होतो इतकेच विद्येला जगात किंमत आहे पण ती साधन रूप आहे साध्य रूप नाही विद्या ही भगवंताची दासी बनली पाहिजे पुष्कळ वेळा विद्वान लोक व्यर्थ चिकिस्तेने आपल्या आयुष्याचा नाश करून घेतात आणि साधे भोळे अडाणी लोक भगवंताचे नाम घेऊन मजेने तरुण जातात पण हे विद्वान लोक भगवंत कसा आहे त्याचे गुण काय आहेत त्याचा आणि आपला संबंध काय आहे त्याचे नाम त्याच्यापर्यंत पोहोचते की नाही नामाची सुरुवात केव्हापासून झाली असेल बरं नाम कोणत्या वाणीने घ्यावे इत्यादी गोष्टींची चिकित्सा करीत बसतात आणि ती इतकी करतात की शेवटी आयुष्याचा अंत काल येतो आणि नामाची चिकित्सा तेवढी पदरात पडते नाम घेण्याचा आनंद मिळत नाही म्हणून शाण्या विद्वानाने चिकित्सा करायचीच तर नाम घेत करावी ज्याच्या अंगी मी पणा आहे त्याने चूक केली तर भगवंत त्याचे प्रायची देतो पण ज्याच्या अंगी मी पणा नाही त्याच्या हातून चूक घडली तर भगवंत ती सांभाळून घेतो समजा आज आपल्या हातून चूक झाली अगदी पणाने झाली तरी आपण जर पश्चाताप पाहून भगवंताला शरण गेलो तर खात्री नेतो क्षमा करतो आपण आपले मागले घडलेले सर्व भगवंताला अर्पण करावे मग पुढची जबाबदारी त्याच्यावर पडते प्रत्येक भक्ताने साधनाचे कष्ट स्वतःच सोसले पाहिजे कितीही मोठा गुरु असला तरी त्या बाबतीत तो काहीही करू शकत नाही फार तर त्या कष्टाची त्याला जाणीव होऊ देणार नाही आपले मन आपणच आवरले पाहिजे आणि आपल्या वृत्तीला आपणच वळविले पाहिजे साधन करीत असताना येणाऱ्या अवस्था आपण शांतपणे सोसल्याच पाहिजे भगवंताकडे जायची साधने पुष्कळ आहेत इतर साधनांचे कष्ट करून जे साधते तेच थोडे नाम घेतल्याने साधते पण नामावर तशी श्रद्धा पाहिजे प्रत्येक साधनाचे मर्म म्हणजे भगवंताचे स्मरण होय त्याचा पूर्णपणे समावेश भगवंताच्या नामात आहे म्हणून ज्याला लवकर भगवंत गाठायचा आहे त्याने एका नामाची कास धरावी नामाबद्दलच्या सर्वशंका नाम घेत गेल्याने आपोआप नाहीशा होतात श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय जय देव एक नाही देव अनंत आहेत आपण त्यांना ते कोटी म्हणतो आणि हीच आपली रामाची भक्ती घराघरात पसरविण्यासाठी या अंधाराचा नाश करून प्रकाशाचा उजेड सगळीकडे पसरण्यासाठी तुम्ही सहभागी व्हा आणि या राम नामाची सेवा घरोघरी पोचविण्यासाठी माझी मदत करा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ